पाय खाते पाय ए ए हा, मग पाय खाताना थांब ना बाळा, एक मिनिट थांब ना.
याच्याकडचं अजून आहे.
तरी
जास्त झाले तर उडीद पेरू.
त्यांना अखोय आरा धरलाय. काय झाला? गवत काढायला घेतलं आईने आणि एवढा बघा इथून ना इथून असं उभा तास धरलाय, इथून एवढा भाग आहे ना एवढा नांगरायचा आहे. मग झाला इथल्या वरीचं काम झाला, जास्त नाही लागणार वरीला. आणि घर दिसतंय ना हे, तर एका वर्षी उन्हा उन्हाळ्यात ना पेटला होता, रा रा रानवा पेटला होता ना तेव्हा घर पेटला होता, तर आम्ही जाऊन भिजवला.
हे बघ हे बघ कावा आला बघ.
नमस्कार, मी adivasi vlogger, आदिवासी जीवनाच्या नवीन एका ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून आणि पुन्हा एकदा आज सकाळ सकाळ स्वागत आहे. सकाळचे ऑलमोस्ट नऊ वाजलेत आणि जरासा फेरफटका मारायला गेलो इकडं. गेले पंधरा दिवस झाले, हां पंधरा दिवस झाले असतील आपल्या शेतीचं काम चालू आहे. तर भात शेती तर सर्व लावून झाली आणि आजच्या व्हिडिओचं टायटल बघून तुम्हाला समजलं असेल तर आज आपल्या शेतीचा शेवटचा ब्लॉग आहे, शेवटचा हां म्हणजे शेवटचा दिवस आहे. तर शेवटच्या दिवशी आज आपण सर्व शेतीचं काम उरकून घेणार आहे. आता शेवटच्या दिवशी दाखवायचं म्हटलं तर आज आहे आपला वरीचं पीक आपण लावणार आहे. वरीचं म्हणजे थोडंसं राहिलं आहे तर ते पण लावू. सोबतच आपण जर आता जे जेवढे जण मदत करायला होते ना, मदत म्हणजे मजूरच होते, त्यांना आपण पैसे पण दिले, पण शेवटच्या दिवशी मग आपण त्यांना एक छोटीशी पार्टी पण देणार आहे. सो चिकन बनव चिकन बनवणार आहे, तर त्याची पार्टी देऊ छोटीशी आणि थोडंसं काम राहिलं आहे ते पण करून घेऊ. म्हणजे मग आज आपली शेतीचं काम ऑलमोस्ट संपेल. मग फक्त ते बघा एवढी जागा नाही इथं, इथं फक्त आपल्याला तूर पेरायचे एक ठिकाणी पेरली आणि नंतर मग राहिले ते उडीद, तर ते त्याला थोडा टाईम आहे शेतीचं काम. सोबत चिकनची रेसिपी आजच थोडी जास्त आहे ना, एक बॉयलर्स दोन अडीच किलोचं एक एक बॉयलर आणला आहे, थोडी मोठी जास्तची रेसिपी होणार आहे, तर ती पण बघू.
अहो कांदा लसूण
लसूण कोणी काय
लसूण तो काय सोला घेतलाय आणि मिरच्यांनी कोथिंबीर.
बस झालं असं नाही करायचं. आहे इकडा किती तांदूळ घेतला
हे अडीच डबं
डब किलो मध्ये?
तीन किलो असेल.
तीन किलो एवढं लागतील?
काय माहित किती लागतात.
आणि घरचं तांदूळ आहेत ना नवीन,
हम्म. दोन
तर तीन किलो ना बस होतील.
तीन किलो.
इकडे दिसतास बघा आपले मजूर आहेत, म्हणजे आपले व आपली वरई लावायचे ना तर त्यासाठी आलेत. आणि इथं माझ्या पाठीमागे बघू शकता इकडे या बाजूला ही वरई लावले. तर आता वरई आवायची कशी हे बघा, फक्त टाकून दिले, नांगरला भाग आणि फक्त टाकून दिले अशीच वरई, तर ते ऑटोमॅटिक उठल.
गरम पाणी कांदा तेरा आहे तेरा तेरा
किती माणसं टोटल सांगा ते, किती? तेरा टोटल, मजूर पाच आणि बाकीचे आपले ना.
मग हम्म
आणि चिकन किती आणलाय?
डायरेक्ट कोंबडी आणले
किती? सारखे सारखे पळत आहे.
कोंबडी
आपण किती किलोचे कोंबडी आहे माहित नाही का? दोन दोन किलो असेल, दोन किलो.
मा काल देखले ती कोंबडी. कांदा कापायचात का?
काप ना कांदा. तर आता आपण चुलीपाशी आहो आणि आता स्वयंपाक करायचा आहे. किती? दोन किलो चिकन आणि भात काहीतरी अडीच तीन किलो तांदूळ होते, तर त्याचा भात बनवायचा आहे. ऑल म्हणजे भात झालाय थोडासा, अजून बनवायला लागेल, पण आधी चिकन बनवून घेऊ, कारण चिकनला शिजायला थोडा टाइम लागेल. आणि आजची कुक आहे संगीता, म्हणजे नॉर्मली संगीता स्वयंपाक करते, जास्त करून आई कमी करते. जमाल ना?
जमाल मग तुम्हाला लागवाय काय पहिल्यांदा करे तू काय
जमाल जमाल, पण मग एवढा जास्तीचा.
ते मागाई बनवला ता मा.
ओके, तर बघू आजची रेसिपी कशी होते. भारी चुलीवरतीच बनवणार आहे आपण हा का आज. दोन किलो चिकन आणि धुण्यासाठी थोडंसं पाणी टाकून ठेवा आधी. आणि इकडं फोडणीसाठी तीन कांदे घेतलेत. ऑलरेडी आपण कांद्याचा म मसाला केला आहे, पण अजून फोडणीसाठी घेतले तीन कांदे.
बरोबर.
का ना
पहिलं कांदा सोलून घ्या ना, मला ठेवायचा ना.
आला मला सर्व.
हा दोन काड्या बास का मग? दोन काड्या बास.
फ्रेश कढीपत्ता बघा, कढीपत्ता झाड लावलेला आपण आणि फ्रेश कढीपत्ता नीट घे, चांगला बघून दोन तीन काड्या जास्तच घे. काय
हा
मटायला घे ना, मटायला खालच्या. हां ओके, सगळा तुला सांगायचा आज.
गरम मसाला बाबू हो M D M D मसाला.
M D काय? एम डी मसाला काय लिहिलेला आहे बघ त्याच्यावर. चिकन मसाला आहे, चिकन मसाला.
अहो एम डी मसाला आहे तो व.
<laughs> त्याला एम डी मसाला सांगता ना.
हम्म आम्ही एम डी मसाला सांगतो, डायरेक्ट कोंबडी मसाला सांगतो, चिकन मसालाच नाही सांगतो त्याला.
<laughs>
मिरची पावडर
लाल मिरची पावडर किती?
हम्म दीड चमचा.
एवढी कमी? एवढ्या चिकनला एवढे.
मग मिरच्या वाटल्या ना आणि मग सम मसाल्याची काटूच राहतं ना.
हां हुशार आहे तशी.
मग कांदा लसूण
कांदा लसूण मसाला.
हम्म मसाला त्याच्यात मिरची राहते ना. चिकन मसाला
तेवढ्या वाटीत का करून ठेवते?
मग एकाटीच टाकायचा, एकाटीच चकाय टाकायचा, एकाटीच टाकायचा तेवढा आहे.
हां, धना मसाला, धना पावडर मसाला, बराच मसाला टाकला हो.
हम्म
टक टक टक. हा थोडासा वेगळा आहे ना.
हम्म
सगळा मसाला एकत्र. आता शेवटचा मसाला काळा, काय कोणता मसाला?
काळा मसाला
काळा मसाला. बापरे, बरंच. किती मसाला टाकला? पाच सहा.
पाच सहा झालं.
<laughs> बेबा एवढी वाटी पूर्ण भरली मसाल्याने. आणि आपली वाटीला मसाला काय काय बघ दाखव.
टमाटो,
टोमॅटो पेस्ट, हा टोमॅटोची पेस्ट अजून,
अद्रक लसूण मिरची कोथिंबीर, हा
आणि म्हणजे हिरवा वाटण, अद्रक लसूण मिरची कोथिंबीर. बाबा अजून कांदा आणि कांदा कांदा ओके, भुज भाजलेला कांदा तिच्यात.
आणि एक कांदा लस हम्म कांदा हम्म
एक दोन तीन, एकच नंबर.
तेल जास्त टाकू, चिकन जास्त आहे ना.
हां इकडे इकडं इकडे बघ. हां आमचे चिकू सांगते माझा फोटो काढ. हाय कर मग, हाय हाय. आता रेसिपी टाइम.
कांदा कढीपत्ता आहे
तापलं नाही हो.
टाकला
ते कांदा आणि कढीपत्ता पहिला
झाला भुजून
झाला का? किती मिनिटं लागलं? दोन तीन मिनिटं.
दोन तीन मिनिटं लागलं.
ओके, कांदा झाला ब्राऊन थोडासा झाला. आता या काय
या ना हिरवा वाटण.
हिरवं वाटण.
हम्म.
ओके, हिरवं वाटण. किती मिनिटं लागेल याला बुजायला?
त्याला दोन तीन मिनिटं लागतील.
ठीक आहे, झाला.
हा
आता
कांदा.
कांदा मसाला, वाटलेला कांदा ना, कांदा आधी भुजून घेतला, मग मिक्सर मध्ये वाटला.
हम्म. हा
आलो. ओके, किती टाइम लागेल?
त्याला दोन तीन मिनिटं लागतील, भिजेला आहे ना.
ओके, हे कोणचा आहे?
खोबरा
कंचा खोबरा?
नारियलचा.
अरे नारळ हिरवा ना, हा म्हणजे वाळेल नाही ना.
मग नाही.
हा, ओला खोबरा ना.
हम्म.
ओके, ओला खोबरा पण आहे आपल्या का का वाटण. बाबा बेकार मसाला केला आज आपला. कांद्याचा बघू.
नाही अजून नाही अजून भुजला.
हा नाही ना, वाटलेला कच्चा खोबरा मस्त द्या ना दुधावानी. हा हा, निकाल मसाला झाला ना बराच.
मग
हा
पातेल्याचा बुड झाकला.
<laughs> भांड्याचा टोपाचा बुड झाकला. अजून काय काय बाकी आहे बघा. हा मस्त सुका मसाला तर आहेच आहे. अजून आपला टोमॅटो तर आहे. टोमॅटो काय आहे, भुजलेला आहे, टोमॅटो भुजून घेतलाय ना, चुलीत भुजलेला आहे, त्याच्यामुळे तो शिजला आहे.
हा ते ते
त्या मागच टाकून ना जळून जाईल. हा हा, ग्रीन हे हिरवा चिकन, टोमॅटो केचप ना, <laughs> टोमॅटोचा वाटण हे टाकून. हे बाकीचा आपला सगळा मिक्स मसाला हे टाकून मिक्सच करायला लागेल. आतापर्यंत सगळा मसाला आपण तेलामध्येच भुजून घेतला. आता थोडा कडायला लागतोय ना, जर खाली लागतोय, त्याच्यामुळे मग आता पाणी टाकायचा थोडासा, म्हणजे मग कडेला लागायला नको, मस्त मसाला भुजून निघेल. हा हा हा, एकच नंबर वास आला आहे आता. तर हा मसाला जोपर्यंत तेल नाही सोडत ना तोपर्यंत आपण आपलं चिकन आहे ना ते साफ करून घेऊ. म्हणजे धुतलेलंच आहे, फक्त काढून घ्यायचं आहे वेगळ्या भांड्यात. सो आता डायरेक्ट आपला फायनल चिकन टाकायची पाळी.
आता थोडे कमी ठेवू असं. किती मिनिटं?
एक पाच दहा.
एवढा टाइम <laughs>
एवढा टाइम नको. ए दादू आला का दादू?
भात झालाय ना,
हा
तर भात केलाय. आता फक्त चिकन राहिलाय, मग चिकन शिजायला एक दीड तास लागेल. चव घेऊन बघायचं होय. हा हा पाणी नंतर टाकायचं, थोडंसं शिजून देऊ अजून. सुगरण गरम करेल पाणी ना, गरम करेल पाणी आहे. आणि आता फायनल आपलं चिकन म्हणजे ऑलमोस्ट झालं आहे, फक्त पाणी टाकून आता शिजवायचं आहे.
चिकार होईल.
थोडासा रस्सा ठेवणार आपण जास्त. ऐ लाईक करा, सांग ना, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
हा सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
<laughs> तिला सबस्क्राईब सांगता येत नाही. सो आता आपलं चिकन झालंय घालून, आता एक दीड तास थांबायला लागेल. नंतर मग आपण तोपर्यंत तिकडे जाऊन येऊ, काय काम चालू आहे शेतीचं बघू. त्यांची भारी मजा आली आज, पाऊसही पडत नाही, गाणी लावून दिल्या आपण. <laughs> गावात जाम आहे ना.
या खणलाय ना, तिथे खांगळाची जागा ट्रॅक्टर नाही फिरत.
हां ट्रॅक्टर नाही फिरत. झालाय सांगितलं, चिकन घालून झालाय. तर ते बघा तिथून तेवढी तिथपर्यंत पात नेली, तिथे थोडीशी जागा ठेवले. आणि आता एवढी जागा दगडे आहेत ना, त्याच्यामुळे ही काढून घ्यायचे आहे. आणि गवत भरपूर आहे ना, गवत जाम आहे.
हम्म गवत खाऊन खाऊन म्हशी पण फार फुगल्या.
<laughs> गवत गावात सांग म्हशी फुकल्या आली ना. ओके, तर फायनली आपली आवनी, भात लावणी, वरई लावणी, आवनी आमच्या तर आवनी संपली. आणि आता फक्त पाणी नाही येईल बा पाणी, पाऊस नाही आज सकाळपासून पाऊस नाही. आता किती वाजलेत काय माहिती, एक अकरा साडे अकरा वाजले असतील. अजून जेवायला जस्ट अर्धा मिनटं, अर्धा तास बाकी आहे, अर्धा तासात तेवढं मग जेवू. ए बायको, झाला का स्वयंपाक? हां झाला चिकन?
जात नाही
कोथमीर नाही टाकले अजून? अजून कोथमीर शेवटी टाकू, थोडी कच्चे कच्चे चांगले ना. बाकी काय राहिलं आहे स्वयंपाक अजून?
झाला.
पार्टी शेवट आहे ना, शेवटची दिवस ना आज. हां तर इकडं आता जेवणा तयार झाले, साडेबारा वाजलेत. इथं आपण चिकनचे जेवढे पण पीस होते ना काही सगळे काढून ठेवलेत आणि इथे फक्त चिकनचा रस्साच आहे.
वाढून दे असं ना बाई.
आधी याच्यातच शिजवला, नंतर आता वेगळे काढून ठेवले, कारण आपण वाढतो ना तेव्हा प्रत्येकाला सारखे जायला पाहिजे, कमी जास्त व्हायला नको.
नुसती आवनीच होती, सांग इरजी इरजी इरजी.
काय इर ए इरजी बाजूला ना, इरजी माझे
अरे शेवटची आवणी करायची ना, नुसता आवायचाच होता, मग त्याला आपल्या भाषेत सांगता बा इरजी.
हां हां मग शेवटचं चिकनची इरजी
मग चिकनची इरजी केली. कोणी खीर करीत, कोणी काही गोड खायला घालीत, तर आपले काय केला चिकन आणलं, कोंबडीच आणलं.
गोड कर का दरवर्षी दरवर्षी आहे ना शेवटच्या दिवशी.
हा दरवर्षी कोंबडी आणलं ते.
तर फक्त इकडं रस्सा आणि इथं चिकनचे जेवढे पीस होते तेवढे काय आता वाटून द्यायचे. हे लिंबू आणलाय,
हम्म.
चिकन रस्सा, चिकन सुक्का.
तिच्यात नाही व्हायला
थांब ना,
माझ्या माझ्या मम्मीला
त्यांना वाटत देते.
या दादाला या खालबावलं केडे कडू तकडे
या काढून
आणि तिकडे द्याव दे ना.
या काढून पडल्या.
पंधरा माणसांसाठी याच्यात आपण भात केला होता, पण थोडा कमी पडला, त्याच्यामुळे आता संगीताने परत याच्यात करायला घेतलाय. आता थोडासा थोडासा कमी ला कमी थोडासा लागेल, उरला तर आपण संध्याकाळी पण खाऊ गरम करून. काय सुरण. तर सगळ्यांचं जेवण झालंय. आता संगीता आणि मी जेवाय बसलोय. <laughs> निम्मा जेवण होत आलाय, मग व्हिडिओ शूट करतोय. तर संगीताने बघा किती घेतलाय, बॉयलरचा पाय घेतलाय आणि एवढा भरून घेतला होता. एवढा किती खाते काय माहिती, एवढा भरून गेला होता. आणि या पण तिचा आहे, या नाही खात मा पण ए मा नाही खाला पळ
हा हा माझा
भाऊ आवडा मन खाते तर त्याची तब्येत नाही होत.
हा. <laughs> तर आता हे बघा, मी फक्त रसाच घेतलाय आणि थोडासा चिकन फ्राय केला होता तेवढा आहे, आणि कांदा आहे या थोडासा मीठ आणि लिंबू टाकलाय. सो जेवायला या, माझा थोडासा बराच जेवण झाला, नंतर सांगतोय कसं झालाय.
मस्त झालं हो. पण थोडा काल नाही झाला मिठाला
तो आज केलाय ना, खाल्लं मिठाला मिठा मिठा मिरचीला थोडं चिकट पाहिजे ना, चिकन आणि मासं थोडासा चिकट पाहिजे होता, चिकटनी खारट थोडासा. हा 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 एवढा रसा पिणार आहे ती, मला तर पहिलं एकीनेच नाही वाटलं एवढा पिणार आहे. <laughs> सो चला आता मी थोडा जेवून घेतो. पाय खाते पाय, ए ए हा मग पाय खाताना <laughs> खतरनाक आहे, मला बिलकुल नाही पटत पाय.
याचा कडतं.
<laughs> दुपारचे दीड वाजलेत आणि फायनली सर्वजण जेवण झाले, फक्त आपला मोठा भाव आणि वहिनी बाकी आहे, तर ते आता घरी जाऊन जेवतील. आणि फायनली आपली आवणी संपली. हा, आता थोडे दिवस आराम आहे, त्याच्यानंतर परत मग बघू अजून काही आपल्याला दाखवायला जमतं का. सो असा होता आपला आजचा हा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब पण करा, आणि असेच आदिवासी व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील आपल्या मित्रांना पण सांगा आपल्या चॅनलविषयी. काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.